वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील गिंभा येथे काल दिनांक चौदा जून रोजी आलेल्या संततधार पावसामुळे परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. तर गावातील गल्लीबोळातून पावसाच्या लाटा वाहत होत्या. यावेळी अनेकांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांच्या घरातील दैनंदिन उपयोगाचे साहित्य वाहून गेले. घरातील व इतर साहित्याचे सुद्धा अतोनात नुकसान झाले आहे. याबाबत ग्रामस्थांनी तहसीलदार बंडवर यांना माहिती देऊन नुकसान भरपाईची मागणी केली आहे. अचानक दुपारच्या सुमारास आलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील शेतकरी जरी सुखावलाय तरी मात्र अनेक गावात या पावसाने तारांबळ उडवली आहे. तर अनेकांच्या संसारावर पाणी फिरले. यामध्ये अनेक कुटुंबाची वाताहत झाली आणि नुकसानीचा सामना करावा लागलाय. ज्यामध्ये तालुक्यातील गिंभा हे सर्वात जास्त नुकसान झाले आहे. याबाबत नवनियुक्त खासदार संजय देशमुख यांनी जिल्हाधिकारी वाशिम आणि तहसीलदार मंगरुळपीर यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून तेथील पंचनामे करून ग्रामस्थांना तात्काळ मदतीचे निर्देश दिले आहेत. M C N news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.